संगमनेरमध्ये पहिल्यांदाच होत आहे चार आणि पाच तारखेला खूप मोठा makeup seminar, bridal show, fashion show, carnival event. हा शो ऑर्गनाईज केला आहे निकिता केदारे यांनी. या शोमध्ये बाहेरून मोठे आर्टिस्ट येऊन वेगवेगळे ब्रायडल लुक स्टेजवर दाखवणार आहेत. बुकिंगसाठी संपर्क त्र्याण्णव सत्तर पंच्याण्णव तीस सत्त्याण्णव या नंबरवर करा. पत्ता मातोश्री लॉन्स, अकोले बायपास रोड, संगमनेर. संगमनेर शहरामध्ये मटका, आकडा, अवैध धंद्यांची रोज लाखोंची उलाढाल. संगमनेर शहरामध्ये आकडा, मटका, अवैध धंद्यांची लाखोंची उलाढाल रोज होत आहे. नेहरू चौक, अकोले नाका, अकोले नाकावरील कासट संकुल, बसस्टँडजवळील शक्तिमान टॉवर आणि जय जवान चौकासमोर लकी बियर बार शेजारील बोळीमध्ये तर सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत खुलेआम लाखोंची उलाढाल होत असताना दिसत आहे. या सर्व लाखोंच्या उलाढाली एकच मालकाकडून होत आहे. या मालकानं तर जशा संगमनेरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या चौकात शाखाच उघडलेल्या आहेत. रोज रात्री पोलिसांच्या पेट्रोलियमच्या गाड्या फिरत असताना सुद्धा जसे पोलीस झोपेचं ढोंग करत आहे. पोलिसांचे सुद्धा चांगलेच रात्री बारा नंतर वेगवेगळ्या शाखांमधून पण एकाच मालकाकडून खिसे गरम होत आहे, असं सर्व नागरिकांचं सांगणं आहे. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा.